काल मी माझ्या काँग्रेसचा काँग्रेसचं जे सदस्यपद होतं त्याचा राजीनामा दिला. तसंच मला काही दिवसापूर्वी जे प्रचार प्रमुख हे पद दिलं होतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं, त्याचाही राजीनामा दिला आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जवळपास एक महिन्यापूर्वी मी माझ्या जिल्हा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जवळपास अनेक लोकांशी बोललो, मित्रांशी बोललो, माझी फॅमिली आहे, शुभचिंतक आहेत आणि पंचवीस वर्षात जे कमवलेले जी काही लोकं आहेत किंवा माझ्या प्रभागातील कल्याण पूर्व मतदारसंघातील जी काही लोकं आहेत त्यांच्याशी सर्वांशी चर्चा केल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि शिवसेनेत जाणार ही चर्चा जरी असली तरी असं कुठलंच न म्हणजे पदाधिकारी असेल किंवा नगरसेवकांनी केलं नसेल, ते आधी निर्णय घेतात आणि नंतर लोकांना सांगतात आणि प्रवेश घेतात. पण तुम्हाला माहिती की मी जवळपास राजीनामा देऊन एक महिना झाला, मी काही कुठे प्रवेश केला नाही. पण जी सर्वसामान्य लोकं आहेत किंवा जे माझे सहकारी मित्र नातेवाईक आहेत त्यांच्याशी चर्चा करून जो कौल ते देतील, जे मत ते व्यक्त करतील त्यानुसार मी माझा निर्णय घेणार आहे. त्यांचा कौल जर भाजपमध्ये जाण्यासाठीचा असेल तर भाजपमध्ये जाईल किंवा शिवसेनेमध्ये जाण्याचा असेल तर शिवसेनेमध्ये जाईल. त्याच्यामुळे पंचवीस वर्षात मी कधीही कुठल्या पदासाठी किंवा स्वार्थासाठी पक्ष सोडला नाही. अकरा वर्ष तुम्ही बघत आहात की मी सत्तेच्या विरोधात संघर्षच करत आलो, आंदोलन मोर्चे करत आलो. पण त्यांना विश विश्वासात न घेता किंवा त्यांना विचारात न घेता जर हे पाऊल टाकलं असतं तर मला असं वाटतं सोयीचं ठरलं नसतं. म्हणून मी निर्णय घेतला आहे नक्कीच, पण तो जे लोकांची मत किंवा जो लोकांचा कौल येईल त्यानंतर मी निर्णय घेणार आहे.